Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
आज अ, गोखळीमध्ये आपण सगळे पत्रकार आला त्याबद्दल मी पर- प्रथमतः स्वागत करतो. विषय गंभीर आमच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आहे की nira उजवा आणि डावा कालवा ह्याच्यावरती होणारं सिंचन दोन हजार पाचच्या आसपास जे देवघर आणि गुंजवणीचं विनावापर पाणी आम्हाला मिळालं होतं, ते येत्या भविष्यामध्ये ते पाणी अंदाजे सोळा ते अठरा टी एम सीपर्यंत कमी होणार असल्याने बत्तीस ते तेहतीस टी टी एम सी पाणी हे उरणार असून त्याच्यामधून हे लाभक्षेत्र अंदाजे उजव्या कालव्याचं पासष्ट हजार हेक्टर हे यामध्ये सिंचित होऊ शकत नाही, कारण हे वाढीव पाणी असल्यामुळं जादाचे परवाने दिले गेलेले आहेत. या परिस्थितीमध्ये जे बंदिस्त नलिकेमुळे nira देवघरचं पाणी उरणार होतं तेही पाणी धोम बलकवडीच्या कॅनालमध्ये सोडायसाठी बंदिस्त पाईपलाईनचं काम सुरू आहे आणि ते प्रगतीपथावर आहे. त्यामुळे उजव्या कालव्याच्या शेतकऱ्यांची कदाचित बारमाही सिंचनाची शंभर वर्षाची परंपरा खंडित होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. आणि हे पाणी मिळवण्यासाठी सर्व पाणी वापर संस्था, या परिसरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते यांचं एकत्रित मोठ बांधून आम्ही त्या दृष्टीनं हायकोर्टामध्ये रिट पिटिशन करण्याच्या विचारामध्ये आहोत. आणि आम्हाला इथं सरकार दरबारे आम्ही कलेक्टर किंवा राजकीय नेतृत्व जे काही असेल त्या दोन्ही नेतृत्वांना, सर्व पक्षीय नेतृत्वांना आम्ही याबाबत अवेअर करणार आहोत की आमच्या पाण्याचा प्रश्न तुम्ही गांभीर्याने घ्या, कारण पूर्वीपासून हे शंभर वर्षापासून असणारं इरिगेशन हे धोक्यात येत आहे. दुसरं, त्याच वेळेला जे सोळशी प्रकल्पामधील जादाचं पाणी आहे ते phaltan तालुक्यामध्ये मिळालं तर उजव्या कालव्यामध्ये द्या. एकंदर भीती अशी आहे की जलजीवन मिशन, वाढणारा औद्योगिक वापर, त्याचबरोबर सर्व शहरांच्या पाणी वापरसाठी लागणारा पाणी पुरवठा ह्या nira उजव्या कालव्यावरूनच होत असल्यामुळे शेतीसाठी अतिशय प कमी पाणी उपलब्ध होईल. त्याचबरोबर जे कारखाने आहेत किंवा शहरं आहेत त्यामधून वापरलं जाणारे पाणी हे रिसायकल होऊन प्रवाहामध्ये परत येत नाही, यामुळे हे पाणी खूप कमी झालेलं आहे. शेवटी सर्व विचार करून या गोष्टीपर्यंत आम्ही येऊन पोचलेलो आहोत की योग्य व्यक्तीचं, जलतज्ञांचं मार्गदर्शन घ्यायचं, उपलब्ध पाणी जे आहे त्यामध्ये कसं हे भागवलं जाईल त्यासाठी अस्तरीकरण किंवा बंदिस्त नलिका ह्या माध्यमातून काही करता येतंय का, आणि जे अतिरिक्त पाणी दिलं त्यासाठी किंवा जे बेकायदेशीर उपसा होत असेल त्यासाठी काही उपाययोजना करण्यासाठी आम्ही सर्व प्रकारचे दरवाजे ओपन ठेवलेले आहेत. कुठ कुठलाही राजकीय अभिनिवेश न बाळगता आम्ही या लढ्यामध्ये कदाचित भविष्यामध्ये हायकोर्टापर्यंत जाण्याची शक्यता आहे.